नमस्कार, मी प्रियांका पंडित, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मशरूमची भाजी मी करून दाखवणार आहे, मशरूम मसाला. तर तो कसा बनवायचा, त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. हे मशरूम मसाल्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. यात मी मोठा एक कांदा बारीक कापून घेतला आहे, एक टोमॅटो का कापून घेतला आहे बारीक, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे, मालवणी मसाला घेतला आहे एक चमचा मी तिखट, सब्जी मसाला घेतला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीपुरता मीठ घेतलं आहे, फोडणीसाठी मी कढीपत्ता घेतला आहे आणि बारीक चिरलेली काप कोथिंबीर घेतली आहे वरून टाकण्यासाठी. हे मशरूम इथे मी घेतलेले आहे, ते दोन तीन वेळा मी पाण्यातनं धुवून घेतलेले आहेत. त्याला माती असते आणि काळे पडू नये म्हणून मी ते पाण्यात ठेवलेले आहेत. गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यात आता आपण फोडणीसाठी तेल घालूया आणि भाजी आता फोडणीला घालूया. आता फोडणीसाठी मी आता कढीपत्ता घालते. यात आता मी आलं लसूणची पेस्ट घालते. आलं लसूणची पेस्ट बघा चांगली फ्राय झालेली आहे. आता ह्यात आपण आता कांदा घालूया. कांदा चांगला आता भाजला आता आपला. हे टोमॅटो आता घालूया त्यात. टोमॅटो आपला चांगला आता नरम झालाय. आता ह्यात आपण आता मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घेतलंय, ते मीठ घालते मी. आता हळद घालते, लाल मसाला घेतला होता तो घालते, अर्धा चमचा मी सब्जी मसाला घेतला होता तो घालते. आता चांगलं व्यवस्थित आता आपण हे सगळे मसाले ढवळून घेऊया.
मसाले चांगले आपले एकजीव झालेले आहेत. आता ह्यात आता आपण मशरूम घालूया. ह्या मशरूममध्ये पाणी टाकायचं नाही आहे, वाफेवर शिजवायचे आहेत. मशरूममध्ये खूप पाणी असतं, नंतर त्याला पाणी सुटतं. मग झाकण मारून आता ही भाजी आपण वाफेवरती आता शिजत ठेवूया. मशरूमला बघा किती पाणी सुटलेलं आहे. तर ही पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपली म-, भाजी ही अशी शिजत ठेवायची आहे. मशरूम बघ, मशरूम मसाला बघा आपला हा तयार झालेला आहे. तर छान बघा पाणी पण त्याचं आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर टाकूया. रोजच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा येतो, एक दिवस बदल म्हणून असा मशरूम मसाला तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला मशरूम मसाला कसा वाटला. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.